नमस्कार मंडळी, हल्ली आपण ऐकतो की मार्केटमध्ये जे पनीर असतं ते बऱ्यापैकी भेसळयुक्त असतं. त्यामुळेच आज मी इथे घरीच पनीर बनवलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं हे पनीर तयार होतं. या घरीच बनवलेल्या पनीरपासून मी इथे Paneer Masala बनवलेला आहे. त्यासोबतच भरपूर असं स्टफिंग घालून तयार केलेले एकदम टम्म फुगलेले असे खमंग आणि खरपूस पनीरचे पराठेसुद्धा बनवलेले आहेत.
घरी बनवलेलं पनीर चिवट किंवा.
वातड होऊ नये यासाठी बऱ्याच अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. इथे मी पातेल्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आणि ते विसळून घेतलं, त्यामुळे दूध तापवताना त्या पातेल्याला चिटकून राहत नाही. दोन लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेऊन ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर पनीर बनवण्यासाठी दूध फाडावं लागतं, तर दूध फाडायला इथे मी अंदाजे तीन ते चार चमचे व्हिनेगर घेतलेलं आहे. व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही तीन ते चार चमचे लिंबाचा रस घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हे डायल्यूट करण्यासाठी जेवढं व्हिनेगर आहे तेवढंच पाणी घातलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक पातेलं घेऊन त्यावरती चाळणी ठेवली आणि एक कॉटनचा रुमाल त्यावरती ठेवून दिलेला आहे. ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची. दुसरीकडे दूधसुद्धा गरम चांगलं झालेलं आहे, त्यावरती जमा झालेली साय अशा प्रकारे मोडून घ्यायची आणि ह्या दुधाला आपल्याला हलकीशी उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला अगदी तीन चार मिनिटांमध्येच हलकीशी उकळी आली. आता व्हिनेगर आणि पाण्याचं जे मिक्सचर होतं ते चमच्याने थोडं थोडं करून घालून घ्यायचं. साधारणतः तीन ते चार चमचे यामध्ये मी घातलेले आहेत. तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघू शकता लगेचच दूध फाटायला सुरुवात झालेली आहे, परंतु संपूर्ण दूध फाटलेलं नाही, त्यामुळे यामध्ये आणखी व्हिनेगर घालण्याची गरज आहे. त्यानंतर मी आणखी यामध्ये व्हिनेगर घालून घेतलं. जेवढं व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं होतं तेवढं सगळं मला यासाठी लागलं. तुम्हाला हवं तर एखादा दुसरा चमचा कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघू शकता साईडचं दूध आता व्यवस्थित फाटलेलं आहे आणि साईडच्या ज्या दुधाचा कलर आहे त्याला हलकासा हिरवट पिवळसर असा कलर आलेला आहे आणि पनीर जे आहे ते मध्ये व्यवस्थित जमा झालेलं आहे. या स्टेजला गॅस पटकन बंद करायचा आणि अजिबात वेळ घालवायचा नाही. तयार झालेलं हे पनीर असंच जर बराच वेळ या गरम पाण्यामध्ये जर राहिलं तर ते वातड किंवा चिवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे पटकन हे गाळून घ्यायचं. आता हे पनीर आपण गाळून जरी घेतलेलं असलं तरी त्याची कुकिंग प्रोसिजर चालूच असते. हे बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे सुद्धा हे चिवट किंवा वातड होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर दूध फाडण्यासाठी आपण व्हिनेगर किंवा लिंबाचा वापर करतो, तर त्यामुळे सुद्धा त्याचा आंबूसपणा किंवा व्हिनेगरचा वास यामध्ये लागतो. त्यामुळे हे पनीर थंड पाण्याने दोन ते तीन वेळा चांगलं स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आता खाली जे पातेल्यामध्ये पनीरचं पाणी उरलेलं आहे हे पनीरचं पाणी तुम्ही टाकून न देता एखाद्या भाजीची ग्रेव्ही करण्यासाठी किंवा पातळ भाजी करण्यासाठी किंवा चपातीची कणिक मळण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. ते सुद्धा भरपूर असं पौष्टिक असतं.
त्यानंतर हे पनीर थंड पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. चांगलं असं चोळून धुवायचं, म्हणजे व्हिनेगरचा जो वास आहे तो निघून जातो. आणि त्यानंतर हे घट्ट असं पिळून घ्यायचं. जेवढं शक्य होईल त्यामधलं तेवढं पाणी काढून टाकायचं. हाताने चांगलं दाबून असं हे कपडा थोडासा पिळून हे पनीर पिळून घ्यायचं, म्हणजे यामधलं ह शक्य तेवढं पाणी काढून घ्यायचं. बघू शकता हाताने चांगलं दाबून यामधलं पाणी निघत आहे, तरीसुद्धा यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश राहतो. चाळणीवरती हातानेच असं दाबून घ्यायचं आणि हे असंच ठेवून द्यायचं. त्यावरती एखादी वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे हे पनीर व्यवस्थित सेटसुद्धा होतं आणि त्यामधलं जे पाणी आहे ते चाळणीमधून पातेल्यात पडत राहतं. साधारणतः एक दोन तास मी तसंच ठेवून दिलं. बघू शकता पनीर आपलं व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. सुरुवातीला अगदी दहा ते पंधरा मिनिटाची प्रोसेस आहे आणि हे पनीर सेट होण्यासाठी ठेवून दिलं की तुमचं काम झालं. मार्केटमधलं भेसळयुक्त पनीर खाण्यापेक्षा घरी बनवलेलं असं पनीर खा. साधारणतः तीनशे तीस ग्रॅम हे पनीर तयार झालं. दोन लिटर दुधाचा मी इथे वापर केलेला होता. आता हे पनीर मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. बघू शकता कट करताना सुद्धा याचा कुठेही भुगा होत नव्हता. ताटलीमध्ये व्यवस्थित कट करता येईना म्हणून मी चॉपिंग बोर्डवर हे कट करायला घेतलं. आता हे तुम्हाला दाखवते, याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता, किती छान एकदम सॉफ्ट असं हे पनीर तयार झालेलं आहे. मार्केटमध्ये मिळतं त्यापेक्षासुद्धा हे खूप छान तयार झालेलं होतं. बऱ्याच जणी म्हणतात की घरी बनवलेलं पनीर मार्केटसारखं होत नाही किंवा पनीर बुर्जी Paneer Paratha बनवण्यासाठी ठीक आहे, पण त्याची भाजी आपण बनवू शकत नाही, कारण भाजीमध्ये टाकलं की त्याचे तुकडे व्हायला लागतात किंवा ते पनीर भाजीमध्ये विरघळून जायला लागतं. तर त्याच मैत्रिणींसाठी आज मी या पनीरपासून Paneer Masala बनवलेला आहे आणि पनीरचा पराठासुद्धा बनवलेला आहे. व्हिडिओ असाच बघत राहा. चला आता यामधल्या थोड्या पनीरचा आपण Paneer Masala बनवूयात. त्यासाठी एक वाटण काढायचं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तीन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला चांगला मऊसूत होईपर्यंत हलक्याशा गुलाबी कलरवर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घेतला. त्यानंतर यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक इंच आल्याचे तुकडे घातले, दहा ते बारा काजू घातले, त्यानंतर एक चमचाभर मगजबी घातले आणि आता हे पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घेतलं. त्यानंतर दोन लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घेतले. हे सुद्धा आपल्याला चांगले गळेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. परतण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी यावरती अगदी तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलं. बघू शकता टोमॅटो चांगला गळून गेलेला आहे. आता हे वाटण आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून दोन तीन चमचे पाणी घालून चांगलं बारीक वाटून करून घ्यायचं. त्यानंतर भाजीसाठी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा भरून यामध्ये तूप घातलेलं आहे. पनीरच्या भाजीमध्ये तूप घातलं की त्याची चव आणखीनच वाढते. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये सगळं घालून घेतलं.
आता हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण लवकर परतण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. संपूर्ण भाजीसाठी लागणारं मी मीठ इथे एकत्रच घातलेलं आहे आणि चांगलं हे वाटण परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यामध्ये Paneer Masala दोन चमचे, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि अगदी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे सुद्धा चांगलं व्यवस्थित असं परतून घेतलं. लाल तिखट घालताना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमोद जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी अगदी अर्धा चमचा वापरलेला आहे. मिक्सरचं भांडं विसळून अगदी तीन ते चार चमचे यामध्ये पाणी घातलं आणि हे मसाले चांगले परतून घेतले. मसाले चांगले परतले गेले. बघू शकता किती छान अशी या ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी हातावरच चांगली अशी चुरून घालायची. या कसुरी मेथीचा फ्लेवर या पनीरच्या भाजीमध्ये खूप चांगला उतरला जातो, नक्की घाला. त्यानंतर एक ग्लासभर गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाल्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या चांगल्या मोडून घ्यायच्या. मी इथे जास्त पातळ अशी ग्रेव्ही केलेली नाही, थोडीशी दाटसरच ठेवलेली आहे. आता ही ग्रेव्ही तीन ते चार मिनिट आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्याचे शिंतोडे सगळ्या गॅसवरती उडतात, त्यामुळे मी त्यावरती तिरकं असं झाकण ठेवलं आणि ही उकळून घेतली. तळापासून पुन्हा एकदा हलवून घ्यायची आणि पनीरचे जे तुकडे करून ठेवलेले होते त्यापैकी थोडे तुकडे यामध्ये घातले आणि अगदी पाच सहा तुकडे मी ठेवले असतील, त्याचा मी Paneer Paratha बनवणार होते. पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर अगदी हलक्या हातांनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघू शकता किती छान अशी दाटसर कन्सिस्टन्सीची ही ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि पनीरसुद्धा किती छान दिसत आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा हलक्या हातांनी व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता यावरती झाकण ठेवून एक साधारणतः चार ते पाच मिनिट हे पनीर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा Paneer Masala आपला तयार झालेला आहे. काय मस्त ही ग्रेव्ही दिसत आहे, काय भाजीचं टेक्स्चर आलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. बघू शकता पनीर इथे चार पाच मिनिट आपण शिजवून घेतलं तरीसुद्धा त्याचे कुठेही तुकडे पडलेले नाहीत किंवा ते भाजीमध्ये विरघळून सुद्धा गेलेलं नाही. मस्त असा Paneer Masala आपला तयार झालेला आहे. शेवटी सजावटीसाठी म्हणून मी अगदी थोडीशी कोथिंबीर घातली. हा Paneer Masala तुम्ही चपाती, रोटी कशासोबत सुद्धा खाऊ शकता. जिरा राईससोबत सुद्धा चवीला खूप छान लागतो. आता घरीच बनवलेल्या पनीरपासून आपण Paneer Paratha बनवूयात. उरलेल्या पनीरचा मी एकदम मॅश करून घेतलं किंवा बारीक हातानेच असं चुरून घेतलं. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, अगदी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धने पावडर घातली, अगदी अर्धा चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर एक चमचाभर कसुरी मेथी घातली. कसुरी मेथी पनीर पराठ्यामध्ये नक्की वापरा, त्याचा वास खूप चांगला लागतो. आणि हे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेतलं. त्यानंतर चपातीसाठीच कणिक मळून घेतलेली होती, त्याचेच मी पराठे बनवत आहे. एक गोळा घेऊन पिठामध्ये बुडवून घेतला आणि तो हातानेच असा घडी न करता एकदम पातळ असा लाटून घेतला. व्हिडिओमध्ये बघू शकता.
लाटून झाल्यानंतर त्यावरती अगदी थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि पनीरचं जे स्टफिंग आपण भरवून घेतलेलं बनवून घेतलेलं होतं ते यावरती घालून घ्यायचं. साधारणतः तीन ते चार चमचे स्टफिंग मी यावरती घालून घेतलं. इथे मी चौकोनी पराठा बनवणार होते, त्यासाठीच तशी घडीसुद्धा करून घेतली. तुम्ही हवं तर आपण जसं पुरण भरतो त्या पद्धतीने हे पनीरचं स्टफिंग पराठ्यामध्ये भरू शकता. मी छान अशी याची चौकोनी घडी करून घेतली, पिठामध्ये हे घोळवून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने याचा पराठा लाटून घेत आहे. बाजूलाच गॅसवरती तवा गरम करायला सुद्धा ठेवलेला होता. बघू शकता पराठा लाटून झाला, एकदम पातळ असा मी हा पराठा लाटलेला आहे. याचं स्टफिंगसुद्धा बघा अगदी कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. चला आता तव्यावरती हा पराठा भाजून घेऊयात. तेल, तूप, लोणी काय आवडत असेल ते तव्यावरती घाला. मी इथे तूप लावून पराठे भाजत आहे. साईडने सुद्धा तूप लावून घेतलं. त्यानंतर पराठ्यावरती अगदी हलके असे बुडबुडे यायला लागले की पराठा उलटून घ्यायचा. आवडीनुसार तेल, तूप, लोणी लावून घ्यायचं. बघू शकता काय टम्म असा हा पराठा फुगलेला आहे. इथे मी पनीरचे तीन पराठे बनवलेले होते. आमोदने नाश्त्याला खाल्ले आणि डब्याला सुद्धा घेऊन गेला, त्याला सुद्धा खूप आवडले. काय मस्त हा पराठा भाजला गेलेला आहे. अशा प्रकारे घरी दोन लिटर दुधापासून आपण पनीर बनवलं. त्या पनीरपासून Paneer Masala बनवला, त्याचसोबत पनीर पराठासुद्धा बनवला. मस्त असे खमंग आणि खरपूस हे पराठे तयार होतात. याचं स्टफिंगसुद्धा बघा तुम्ही व्हिडिओमध्ये मी एक पराठा कट करून दाखवते. एकदम भरपूर असं आपण स्टफिंग यामध्ये भरलेलं आहे आणि अगदी काठोकाठ ते स्टफिंग पसरलेलं आहे. हे पराठे चवीला असेच चांगले लागतात कारण तुपामध्ये भाजलेले आहेत. तुम्ही दही किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे यापुढे तुम्ही सुद्धा बाहेरचं मा भेसळयुक्त पनीर न खाता घरच्या घरीच पनीर बनवा आणि त्यापासून आवडेल ती भाजी बनवा. इथे मी Paneer Masala बनवलेला आहे. त्याचबरोबर आमोदच्या डब्यासाठी भरपूर स्टफिंग घालून केलेले पनीरचे पराठे बनवलेले आहेत. एकदम टम्म फुगलेले तुपामध्ये भाजलेले हे पराठे चवीला खूप चांगले लागतात. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, YouTube वरती सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवरती फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.